Hello student, welcome welcome once again to our live stream. आज आपण दोन लाईव्ह स्ट्रीम घेणार आहोत. पहिल्या लाईव्ह स्ट्रीम मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे, ज्याच्यामध्ये आपण शिकणार आहोत इंग्रजीचं वाचन. आपण जो टाइम दिलेला होता त्यानुसार सगळेजण जॉईन होत आहेत, मी पाहत आहे. सो पटापट लिंक पाठवा ज्यांना इंग्रजीचं वाचन पहिल्या दिवसापासून, पहिल्या मुद्द्यापासून शिकायचं आहे. ते पण आपण झटपट इंग्रजी वाचन शिकणार आहोत. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आपण ते लाईव्ह शिकत आहोत.
सो पटापट जॉईन व्हायला सांगा. जे कोणी तुमचे फ्रेंड्स असतील, रिलेटिव्ह असतील, त्यांना पटकन लिंक शेअर करा, जेणेकरून की तुम्हाला सर्वांना या संधीचा लाभ घेता येईल. झटपट इंग्रजी वाचायला शिकणार आहात तुम्ही सर्वजण, आणि तेही कमीत कमी वेळेमध्ये आणि माझ्यासोबत लाईव्ह राहून. तुमच्या काहीही शंका असतील तर तुम्ही मला इथे कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता, मी तुम्हाला त्याची उत्तरं लागलीच देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. नो, आपलं हे जे चॅनल आहे ते मराठीमधनं आपण शिकवतो, त्यामुळे आपल्या चॅनलवर आपण मराठीमधनंच सांगतो. सो त्यासाठी पुन्हा हिंदीमध्ये नाही होणार, सो तुम्ही सबटायटल्समध्ये नंतर पाहू शकता. ओके, सो सध्या तर आपण हे मराठीमध्ये घेणार आहोत. तर सर्वांचं स्वागत आहे. पटापट जॉईन व्हायला सांगायचं आहे. काही एखाद दुसरा मिनिट आपण वेट करूया. इंग्रजी वाचन शिकण्यासाठी जी महत्वाची गोष्ट आहे, जो पाया म्हणतो आपण त्याला, तो पाया मी बोर्डवर इकडच्या बाजूला लिहून ठेवलेला आहे, जेणेकरून की याच्या मदतीनं आपल्याला कसं वाचायचं आहे ते पहिल्या दिवसापासून आपण शिकणार आहोत. काहींना असं वाटतं की हे लिहिले तर मग आता काय सांगणार मॅम, पण हाच तो बेस असतो जिथे विद्यार्थी चुकतात. सो तुमची मुलं लहान असू देत, मोठी असू देत, तुम्ही स्वतः हाऊसवाईफ असू द्यात, तुम्ही सुद्धा इंग्रजी वाचन शिकायला पाहिजे. सो अशा हाऊसवाईफ ज्यांना स्वतःच्या मुलांना इंग्रजी शिकवायचं काम पडतं, तर त्यांना सुद्धा जर इंग्रजी येत नसेल किंवा बेसिक इंग्लिश स्कूलचे जे मुलं असतात, इंग्लिश मीडियमचे जे मुलं असतात, तर त्यांना कसं शिकवावं हा पॅरेंट्सला एक मोठा प्रश्न असतो. सो तोही प्रश्न या आपल्या आजच्या सिरीजमधून मिटणार आहे, संपणार आहे. त्यासाठी अशा कोणी हाऊसवाईफ ओळखीच्या असतील, फ्रेंड्स असतील तुमच्या, त्यांना ही लिंक जरूर शेअर करा आणि जास्तीत जास्त जणांना जॉईन होण्यासाठी सांगा. म्हणजे सगळे काही, प्रत्येक जण, मग ते मुलं मुली असोत, स्टुडंट असोत नसोत, हाऊसवाईफ असोत, कुणीही असोत, बिगिनर्स, प्रत्येक बिगिनर ज्याला इंग्रजीचं वाचन शिकायचं आहे त्या सर्वांसाठीची आजची ही सुरुवात आहे. चला तर आता जास्त वेळ न दवडता आपण काय करूया, शिकायला सुरुवात करूया. 6:30ला आपला बेसिक इंग्लिश ग्रामरचा लाईव्ह असणार आहे. सो तेही लाईव्ह जरूर जॉईन करा. जर तुम्हाला बेसिक पासून, अगदी झिरो लेवल पासून ग्रामर शिकायचं असेल तर ते पण अतिशय सोप्या पद्धतीनं, बेसिक पासून ग्रामर पण अत्यंत सोप्या पद्धतीनं मी शिकवणार आहे. सो 6:30ला तो पण लाईव्ह जरूर जॉईन करा. चला तर सुरुवात करूया. इंग्रजी वाचन जर शिकायचं असेल तर सगळ्यात बेसिक कोणती गोष्ट असते माहिती का? आपल्याला असं वाटतं आपण ABCD शिकलो की A to Z एकदा मुलांना लेटर्स आले, कॅपिटल आले, त्यानंतर स्मॉल लेटर्स आले की मग त्यांना इंग्रजीचं वाचन पटापट जमेल. पण अजिबातच नाही असं होत. त्याचं कारण असं असतं की बेसिकली आपण ABCD या अल्फाबेट वरून, या लेटर्स वरून आपण इंग्रजी वाचत नाही.
तर आपण इंग्रजी कशावरून वाचत असतो? तर ह्या इंग्रजी अल्फाबेटचे किंवा लेटर्सचे जे उच्चार आहेत बघा, जसं की आपण बी ला ब वाचतो, सी ला आपण क किंवा स वाचतो, डी ला आपण ड वाचतो. सो वाचन करत असताना एखादा शब्द जेव्हा आपण वाचतो तर त्यावेळेस आपण त्या शब्दाचा उच्चार वाचत असतो. ओके, जसं की फॉर एक्झाम्पल समजा हा शब्द आहे. आता ह्याच्यामध्ये आपण असं वाचतो का की हा शब्द वाचा किंवा ह्याचं वाचन करा म्हटलं तर आपण ह्याला असं वाचतो का की CLASS? नाही, याला आपण कसं वाचतो? क्लास. याला आपण म्हणतो क्लास. सो तुम्ही या मेथडनी क्लास शब्द वाचता. क्लास वाचता म्हणजे काय केलं, ह्या सी साठी हे लेटर येतं क, है ना, हा एल आहे. सो एल साठी आपण जर इथं पाहिलं तर हा ल येतो, म्हणून आपण इथे ल घेतला. त्याच्यानंतर ए साठी, ए चे उच्चार खूप वेगवेगळे आहेत, 5-6 उच्चार आहेत, त्यापैकी एक उच्चार इथे वाचला जातो आ, तर आ साठी आपण इथे काना देतो. एस एस साठी आपण स घेतो, दोन वेळेस एस आला तर त्यासाठी एकदाच स लिहायचा असतो. सो अशा पद्धतीनं आपण या नियमानुसार म्हणजे वाचताना आपण हे वाचतो, हे आपण स्पेलिंग वाचत बसत नाही. ज्यावेळेस आपल्याला रीडिंग असतं, एखाद्या शब्दाचं स्पेलिंग सांगा म्हटलं तर CLASS असं सांगाल तुम्ही, पण त्याला वाचन करा म्हटलं तर तुम्हाला असं वाचावं लागतं. म्हणजेच हे जे मराठीमध्ये मी लाल अक्षरामध्ये लिहिलेले आहेत ते आहेत शब्दांचे उच्चार, लेटर्सचे उच्चार. सो त्या त्या लेटरचा योग्य तो उच्चार तुम्हाला पाठ पाहिजे. तो उच्चार जर तुम्हाला आला, तो तुम्हाला पाठ असेल. आता मला माहितीये खूप जणांना ते पाठ असतं, पण असेही काही जण आहेत ना की जे अगदीच सुरुवात करत आहेत इंग्रजी वाचनाची, तर त्यांच्यासाठी सांगते, जे पॅरेंट्स आहेत, जे मुलांना शिकवणार आहेत, ज्या महिला आहेत ज्यांनी नुकतीच सुरुवात केलेली असेल आहे ना, सो त्यांच्यासाठी आपल्याला हे पाहायचं आहे. सो हे जे उच्चार आहेत तर ते उच्चार जास्त महत्वाचे आहेत. मग या उच्चारानुसार आपण कसं वाचायचं, मग आता आपण याची सुरुवात कशी करतो, ओके, सो ते आपण पाहूया. तर आता बघा उच्चार कसे आहे आणि सुरुवात कशी केलेली आहे आपण. आता काहींना कदाचित असं वाटेल की हे जे झटपट इंग्रजी वाचन आहे तर ते आपल्याला झटपट म्हटलं की अगदी झटपटच यायला पाहिजे. सो पण मी जी सुरुवात करत आहे ती अत्यंत झिरो लेवल पासून करत आहे. मी असं समजत आहे की तुम्हाला फक्त ABCD येतात, पहिली आणि दुसरी, त्याच्या पुढचं तुम्हाला काहीच येत नाहीये. सो त्यापासूनची आपण ही सुरुवात करतो आहोत आणि म्हणून आपण लाईव्ह क्लास घेतो आहोत, जेणेकरून इथं ज्या बेसिक चुका होतात तर पण या पद्धतीने जर आपण शिकलो तर तुम्हाला बेसिक तुमचं जास्त चांगलं पक्क होऊ शकतं. ओके, तर बघा आता हे तुम्हाला समजलं की उच्चार करायचे आहे. बघा बरेचसे शब्द असे अवघड असतात. हा क्यू आहे तर क्यू ला उच्चार काय करायचा, तर त्याचा उच्चार क्व करावा लागतो नेहमीच, राईट. त्याच्यानंतर बरेचसे असे शब्द आहेत जसं की आपण याच्यामध्ये बी बघतो, बी चा उच्चार ब झाला पाहिजे. मुलांचा बी आणि डी मध्ये खूप गोंधळ होतो. सो असे गोंधळ तुमचे झाले नाही पाहिजे. सो डब्ल्यू साठी आणि व्ही साठी एकच लेटर, एकच उच्चार येतो, तो म्हणजे व. इथे पण व दिसेल, इथे पण व दिसेल. सो हे उच्चार आहेत आणि त्याच्यानुसार आपल्याला वाचन करायचंय. आता दुसरी स्टेप काय असते माहिती का, जेव्हा तुम्ही इंग्रजीचं वाचन कराल तर त्यावेळेस आता इकडचे मी तुम्हाला लाल अक्षरात गोल काही शब्द लिहिलेले आहेत, हे आहेत स्वर. इंग्रजी भाषा, मराठी भाषा जशी तुम्ही शिकलात ती स्वरांच्या मदतीने तुम्ही वाचायला शिकलेला असाल. आता हे जर आपण पाहिलं तर हे आहेत इंग्रजी भाषेचे कानामात्रा, है ना. तुम्ही कानामात्राच्या सहाय्याने वाचता, हे इंग्रजीचे कानामात्रा आहेत A E I O U. प्रत्येकाचे जसे उच्चार आहेत ना, हे इकडचे सगळे व्यंजन आहेत, बी पासून झेड पर्यंतचे गोल मधले सोडून. सो गोल मधले आहेत त्याला आपण स्वर किंवा वॉवल्स म्हणतो, बाकीचे जे आहेत त्याला आपण व्यंजन म्हणतो, कॉन्सोनंट म्हणतो. आता या स्वरांचे उच्चार जे आहेत ते तुम्हाला दिसतील की मी इथं दोन दोन लिहिलेले आहेत. हे फक्त दोन नाहीत, कारण इंग्रजीमध्ये मग काय फक्त पाचच कानामात्रा आहेत का? दिसायला तुम्हाला ते पाच दिसत असले तरी त्याचे उच्चार जे आहेत ते साधारणतः 45च्या आसपास आहेत. सरासरी 45 एवढे टोटल मिळून त्याचे सर्वांचे उच्चार आहेत. म्हणजे साधारणतः प्रत्येक स्वराचे 5 ते 6 उच्चार आहेत. सो त्यासाठी okay, so don't comment here like this. Okay, तुमच्या ज्या कमेंट दिसत आहेत काही जणांच्या, त्यांचं शिकण्यात लक्ष कमी, आणि काही जण असे असतात ना की ते मुद्दामच आलेले असतात, तर त्यांना क्लासही होऊ द्यायचा नसतो. त्यामुळे सो मी रिक्वेस्ट करेल माझ्या मुलीला की अशा जर काही कमेंट आल्या तर त्यांना रिप्लाय करायचा नाही हो. ओके, येस. सो काही जण असे मुद्दाम आलेले असतात डिस्टर्ब करण्यासाठी, जेणेकरून की आपण डिस्टर्ब व्हावं आणि बाकीच्यांना सुद्धा शिकायला मिळू नये. Yes, okay, don't say anything, don't say anything, don't say, don't reply. Okay, so बघा आता अशा पद्धतीनं जेव्हा आपण उच्चाराची सुरुवात करतो तर मग हे स्वरांचे जे उच्चार आहेत जे की आपल्याला 45च्या जवळपास आहेत, या सगळे उच्चाराचे जे नियम आहेत ते आपल्याला हळूहळू शिकायचे आहेत. ओके, आता पहिली महत्वाची गोष्ट काय करायची आहे, आता ह्या प्रत्येक शब्दाचे सोबत जर आपण स्वर वाचला तर त्याचं आपण कशा पद्धतीनं वाचन करतो हे आपण सुरुवात करूया. आणि त्याच्यापासून बघा तुम्हाला खूप फटाफट आज सगळं वाचता येणार आहे. मी जो उच्चार शिकवते त्या उच्चाराचा. जसं की बघा आता तुमच्या लक्षात येईल की हे स्वर आहे. आपण वाचतो कसं, काना मात्र जोडल्याशिवाय वाचता येत नाही. मग आता सपोज आपण एक व्यंजन घेतलं इकडचं, म्हणजे व्यंजन बघा, व्यंजन प्लस स्वर असं आपण जोडलं की आपल्याला वाचता येतो. मग आता कसं वाचतो आपण, सपोज व्यंजन आपण पहिल्यांदा बी घेऊया. सो बी घेतला मी. आता बी सोबत आपण सुरुवातीला ए हा स्वर घेऊया. ओके, ए चा उच्चार होतो ॲ. मी म्हटल्याप्रमाणे इथे ए चा उच्चार ए सुद्धा होतो, पण याचे आपण नंतर एक्झाम्पल पाहणार आहोत. तर आता बी ए आलेला आहे, मग हा कसा वाचायचा, तर या पद्धतीने प्रॅक्टिस करा. बी ए ला वाचायचंय बॅ, बी ए बॅ. आता सी ए, सो सी ए काय होईल, तर सी ए होईल कॅ, राईट. याच नियमाने तुमचं डी ए काय होणार आहे, डी ए होईल डॅ. आता हा स्वर आहे, स्वरासोबत स्वर नाही जोडायचा आहे आपल्याला, व्यंजन प्लस स्वर घ्यायचा आहे. तर आपण हा व्यंजन घेऊया एफ. सो एफ सोबत ए जोडा, काय होतं, फॅ, राईट. आता ह्या प्रत्येक शब्दासोबत ए जोडला तर तुम्हाला पहिला पहिला उच्चार मिळेल, म्हणजे बॅ, कॅ, डॅ, फॅ. जीचा उच्चार दोन असतात, ग किंवा ज, सो गॅ, हॅ, ज ह्याचाही उच्चार होतो, जेचा ज तर जा, क चा उच्चार सॉरी के चा उच्चार क, इथेही होईल के ए म्हटलं की काय होईल उच्चार कॅ, एल ए म्हटलं की लॅ, एम ए म्हटलं की मॅ. अशा पद्धतीनं ह्या प्रत्येक शब्दासोबत झेड ए पर्यंत घ्या, एक एक शब्द घ्या. लहान मुलांना जे बिगिनर्स आहेत खूप, त्यांनी या मेथडनी वाचा. बी ए बॅ, सी ए कॅ, डी ए डॅ, एम ए मॅ, एन ए नॅ, एल ए लॅ, आर ए रॅ. या मेथडनी वाचत चला, म्हणजे तुम्हाला आपोआपच हा उच्चार पक्का होईल. आता हा उच्चार पाठ झाला की बघा तुम्हाला किती शब्द वाचता येतात. सी here, आता आपण काही एक्झाम्पल घेऊया. निश्चितच तुम्हाला हे सर्व शब्द वाचता येतील जे बिगिनर्स आहेत त्यांच्यासाठी. जे ऍडव्हान्स लेवलचे आहेत त्यांना हे खूप सोपं वाटत असेल ऑफकोर्स, पण हे आपण बिगिनर्ससाठी घेतो आहोत. सो हा R A, so R A काय आहे, आर ए काय होतो, रॅ. आपण आता शिकलो आर ए रॅ. मग मुलांना सांगा, मुलांना हे पाठ करून घ्यायचंय. मग टीचा उच्चार काय येतो, ट. मग मुलं लागलीच वाचतील रॅट, रॅ ट. तशाच प्रकारे हा काय होईल मग, कॅ ट, सी ए कॅ आणि टी साठी ट. सपोज मी जर लिहिलं तर काय होईल? MA ला आपण काय वाचणार? मॅ. N ला काय वाचाल? न. राईट. सपोज आता या पद्धतीचा शब्द आहे, आता ह्याला कसं वाचायचं बघूया. LA आपल्याला शिकवलेला आहे, LA होतो लॅ आणि CK मात्र होतो क. ओके, कसं त्याचेही उच्चार आपण थोड्या वेळात पाहणारच आहोत. सो लॅक, लॅक, राईट. सो आता त्याच्यानंतर बघूया आपण कशा पद्धतीचे उच्चार होतात. आता काही उच्चार तुम्हाला मी देते, तुम्ही मला कमेंटमध्ये जरूर लिहून पाठवा. येस, सो आता बघा तुम्हाला हे नक्कीच जमणार आहे. चला कमेंटमध्ये पटापट मला याची उत्तर उच्चार लिहून पाठवायचे आहेत, काय होतात, राईट. चला पटापट लिहून पाठवायचे आहेत, पटापट, राईट. हा एक उच्चार बघा जमतोय का? सो मी तुम्हाला सांगेलच नाही जमल्यानंतर. चला पटापट मला कमेंट बॉक्समध्ये या शब्दांचे उच्चार लिहून पाठवायचे आहेत. सो फक्त याचे उच्चार लिहून पाठवायचे आहेत. हे कसं वाचाल तुम्ही? MA ला तुम्ही वाचाल मॅ, T ला वाचाल ट. याच मेथडनी पटापट नक्कीच जमेल तुम्हाला. जे बिगिनर्स आहेत, जे लहान मुलं आहेत, अगदी पहिल्या प्रथमच शिकत आहेत, सो त्यांच्यासाठी जरूर आपल्याला हे पाठवायचं आहे.
येस, सो सगळ्यांची उत्तरं आलेले आहेत. तुम्ही याला वाचणार आहात फॅट, टॅग, है ना, TA tag ग. याला तुम्ही वाचला असेल वॅक्स, वॅक, एक्स साठी उच्चार येतो इथं क्स, सो वॅक्स, हा असेल फॅक्स. आता हा शब्द जर पाहिला तर क्यूच्या सोबत, क्यूचं कुठलाही स्पेलिंग जेव्हा तयार होतं त्यावेळेस क्यूच्या सोबत यू येतोच, त्यामुळे क्यू यू या दोन्हीचा मिळून क्व उच्चार होतो, हे लक्षात ठेवायचं. क्यूच्या सोबत नेहमी यू येत असतो आणि त्याचा उच्चार आपण क्व करत असतो. याच्या सोबत ए आहे म्हणजे आपल्याला लिहायचं आहे चंद्र, मग याला आपण वाचतो क्वॅक आणि सी के ला एकत्रितरित्या वाचायचं आहे क, क्वॅक. सो जसं मी इथं वर दाखवलंय सी के ला आपल्याला क वाचायचं आहे. सो सध्या एवढंच लक्षात ठेवा, कारण सी के चा एकत्रित उच्चार जो आहे तो क येत असतो, right. So short vowel sound जेव्हा घेतले जातात तर त्यावेळेस अशा प्रकारचा उच्चार होत असतो, राईट. सो झाला हा क्वॅक. त्याच्यानंतर बघा हा उच्चार होईल मग पॅक. निश्चितच तुम्हा सर्वांचे उच्चार जे आहेत ते इथं आलेलेच असणार आहेत. आता यानुसार तुम्हाला कितीही छोटे किंवा मोठ्या प्रकारचे जे उच्चार आहेत ते सुद्धा तुम्हाला निश्चितच जमणार आहे. आता बघा हे जे सर्व आपण उच्चार पाहतो आहोत याच उच्चारामध्ये काही काही वेळेस काय होतं तर एकत्रित, जसं इथं सी के दोन व्यंजन एकत्र आले, अशा प्रकारे तीन तीन व्यंजन सुद्धा एकत्र येऊ शकतात, दोन व्यंजन एकत्र येऊ शकतात. आणि दोन व्यंजन जेव्हा एकत्र येतात तेव्हा वाचायला विद्यार्थ्यांना थोडंसं हार्ड जातं. सो त्यासाठी दोन व्यंजन कशा प्रकारे एकत्र येतात सो ते मी तुम्हाला सांगते. आणि दोन व्यंजन एकत्र जर आले तर ते वाचायचे कसे ते आपण बघूया. बघा जशा पद्धतीने इथं उच्चार, हे स्पेलिंग बघा. आता इथं सी हा एक व्यंजन आहे आणि एल हा एक व्यंजन आहे, दोन व्यंजन जवळजवळ आलेले आहेत, दोन्ही व्यंजनच्या मध्ये कुठलाही स्वर नाही. तर मग असे जेव्हा व्यंजन येतात तर त्यावेळेस आपण कसं वाचायचं तर लक्षात घ्या, पहिला जो व्यंजन असतो तो अर्धा वाचायचा आहे, म्हणजेच तो वाचताना अर्धा घ्यायचा आहे. सो हा येईल क. त्याच्यानंतर हा जो नेक्स्ट असतो व्यंजन तो घ्यायचा आहे पूर्ण, पहिला अर्धा दुसरा पूर्ण. सो क्ल होईल आणि CLA च्या सोबतचा उच्चार आपण वाचणार आहोत चंद्राचा, म्हणून तो होईल क्लॅप, क्लॅप, राईट. या मेथडने आपल्याला वाचायचं आहे. त्याचबरोबर सपोज अशा पद्धतीचा उच्चार असेल, आता हे वाचून पाहूया आपण. आता हा बी आहे आणि हा एल आहे, दोन व्यंजन जवळ आले, मग काय करायचं आहे? सो आपल्याला पहिल्यांदा वाचायचं आहे, हा घ्यायचा आहे अर्धा, त्याच्यानंतर दुसरा जो एल आहे तो मात्र पूर्ण घ्यायचा आहे, राईट. सो यावर जर चंद्र दिला आपण तर हा होईल ब्लॅक आणि सीके ला एकत्रित वाचायचं आहे क. आता सीके ला क का वाचायचं आहे तर सीकेचा क एकत्रित उच्चार होतो, त्याचे जे नियम आहेत त्याच्यासाठी आपले वेगवेगळे व्हिडिओज आहेत ते तुम्ही पाहू शकता. ओके, सो येस, झटपट पटापट काही नावं दिली तरी पण भाषा किंवा अभ्यास जो आहे तो इतका झटपट तर येतच नसतो, त्यासाठी परिश्रम करावेच लागत असतात. कदाचित काहींना हे खूप बिगिनिंगचं वाटत असेल, खूप सोपं आहे, हे आम्हाला येतं, आम्हाला हे सगळंच माहिती आहे. सो ज्यांना माहिती आहे त्यांनी इथे टाइमपास करायची अजिबातच गरज नाही आहे. So don't waste time here. जर तुम्हाला ते खूपच सोपं असेल तर मी आधीच सांगितलं की आपला हा क्लास जो आहे तो बिगिनर्ससाठी आहे. सो तुम्हाला जर सगळंच येत असेल तर तुम्ही बिगिनर्स नक्कीच नाही आहात. सो तुम्ही तुमचा टाइम वेस्ट करू नका इथे. सो ज्यांना गरज आहे त्यांच्यासाठीचा हा व्हिडिओ आहे. सो आपण त्यांच्यासाठीच घेतो आहोत. So please don't waste time here if you are advanced level student. Okay, so बघा अशा पद्धतीनं जोड शब्द वाचता येत असतात. आता काही काही वेळेस काय होतं की जोड शब्द जे आहेत ना तीन तीन सुद्धा असतात. बघा अशा पद्धतीनं समजा शब्द असेल सपोज, बघा आता ह्याच्यामध्ये यस, सी आणि आर हे तीन कॉन्सोनंट एकत्र आलेले. आता हे असं आलं की मग ते मुलांना वाचायला खूपच हार्ड जातं, उच्चार पण म्हणता येत नाही, कसं वाचावं कळत नाही. So don't worry. आता हे जेव्हा वाचाल तर त्यावेळेस हे दोन्ही पण आपल्याला अर्ध घ्यायचं आहे आणि हा शब्द जो आहे तिसरा येणारा तो पूर्ण घ्यायचा आहे. सो एस सी साठी येईल स्क आहे ना, एस सी, एस अर्ध, क अर्ध. आता क इथे रच्या नुसार आपल्याला घेता येत नाही, त्यामुळे आपण ह्याला र करूया. सो हा अशा पद्धतीने लिहावा लागतो, स्क्रॅप, स्क्रॅप, राईट. सो या पद्धतीनं तुम्हाला दोन शब्द जरी आलेले असतील तरी सुद्धा आपल्याला या मेथडने ते लिहिता येत असतात. सो या पद्धतीनंच वाचायचंय. तीन तीन लेटर्स एकत्र जवळ आलेले असतील, तीन व्यंजन एकत्र आलेले असतील तरी सुद्धा या मेथडने वाचत चालायचं आहे, तुम्हाला ते नक्कीच जमेल. तिथे तुम्हाला स पूर्ण, स क र, स क र, ए पी, स क रॅप, स क रॅप असलं काही वाचायचं नाहीये, कारण याचा उच्चार तुम्ही मग स कराल तर पूर्ण स लिहिलं. सपोज तुम्ही असं लिहिणार का मग स, या सीचा उच्चार क, त्या आरचा उच्चार र है ना, आणि मग ह्या र वर तुम्ही मॅमनं शिकवलं म्हणून चंद्र द्याल रॅप असं वाचणार का तुम्ही ह्याला? स क रॅप. सो असं नक्कीच नाही वाचणार आपण, है ना, हे असं आपण अजिबात नाही वाचत. सो this is wrong. त्यासाठी या मेथडनी वाचायचा निश्चितच प्रयत्न करा. सो आज मी तुम्हाला बघा दोन गोष्टी शिकवल्या, कोणत्या महत्वाच्या आहेत उच्चार, सो ते तुम्हाला सांगितले. प्रत्येक उच्चाराची सुरुवात आपण कशी शिकायची आहे ते आपण पाहिलं. त्याच्यानंतर जर समजा दोन किंवा तीन व्यंजन जर जवळजवळ आली तर आपण कशा पद्धतीने वाचायला हवं तेही आपण इथे पाहिलं. ओके, सो आशा करते की आजच्या ह्या दोन तीन गोष्टी ज्या शिकवलेल्या आहेत तर त्या तुम्हाला निश्चितच समजल्या असतील. सो आजचा व्हिडिओ आपण इथे स्टॉप करूया. तुम्हाला जर आवडला असेल तर नक्कीच लाईक शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि don't waste time here जर तुम्हाला या गोष्टी येत असतील तर. सो बिगिनर्ससाठी आहेत, बिगिनर्सला नक्कीच शेअर करून सांगा. आपला हा क्लास चालू झालेला आहे, you can join here. Thank you so much for watching. Thank you. उद्या भेटूया याच वेळेला.